आणि असलं बा- दहा बांधण्यापेक्षा असलं एकच बांधायला पाहिजे.
बारा पंधरा गाय जर्सी करण्यापेक्षा मला हे आवडलेलं आहे. चार महिने दहा दिवसामध्ये मला एक लाख पासष्ट हजार रुपये मिळालेला आहे. आणि ह्याच्या बरोबर आहे तर दोन खोंड दिले, दोन्ही रँकर खोंडच आहेत आमचे. असे काय हा वळू वळूच आहेत, शंभर टक्के वळूच आहेत.
म्हणजे वळू वळू क्षेत्राचा
जे आमची गाय आणि शंकर.
मित्रांनो, आज आपण या विशेष व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की मित्रांनो, आपल्याकडे जर जातीवंत बेणं असेल तर त्याचा हजार पाटीनं फायदा कसं होतो ते आज आपण इथं बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जर आपल्या या खिलार क्षेत्रामध्ये जातवान, रूपवान, देखणं आणि रुबाबदार जर पैदास बघायची असेल किंवा आपल्या दावणीला ती पैदास घडवायची असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा ही आपल्याला विनंती करतो मित्रा. तर नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आता सध्या आपण नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या आणि वासरू काय म्हणजे त्याबद्दल जरा माहिती द्या थोडी.
नमस्कार, माझं नाव आहे सुधीर सुरेश कारभारी, भंडारकवटीचे रहिवासी आहे मी. आमचा हे खिलार खोंड आहे आणि कोळी मामाने आम्ही विकलेला आहे.
काय किमतीला दिली तुम्ही?
आम्ही एक लाख पासष्ट हजार रुपयाला दिलेला आहे.
सध्या वय किती आहे त्याचं?
त्याच्यात त्याचं वय आहे चार महिने, आजला अकरा दिवस, कालला दहा दिवस झाले होते.
चार महिने.
हां, चार महिने दहा दिवस, अकरा दिवस.
ह्याचं वडिलाबद्दल व ह्या खोंडाबद्दल अधिक माहिती जरा सांगा आपल्या चॅनलवर.
तुमच्या चॅनलसाठी सांगावं म्हटलं तर आमच्या शंकर मामा आम्ही आमचे गावचे आहेत. त्यांनी तेलगावला त्यांच्या जमीन आहे, त्यांनी तिथे राहतात. अत्यल्प छोटा क्षेत्र असलेले शेतकरी आहे, परंतु त्यांचं जिगर धाडस हे एका एकशे एकर शेतकरीपेक्षाही त्यांचं डेअरिंगबाज जास्त आहे त्यांनी.
शंभर एकराची केलं नाही ती कमी एकरात
हां हां दोन एकरापेक्षा अल्प अत्यल्प भूधारक असून सुद्धा शंभर एकरच्या शेतकऱ्याएवढं त्यांची डेअरिंग आहे आणि त्यांचं पूर्ण जीवन हे खिलारमध्येच गेलेलं आहे.
चांगला बैल, चांगला.
आणि त्यांचं गेल्या विकलेल्या बैलाचं हे खोंड आहे.
म्हणजे मुदळला दिलेलं बैलाचं.
हां, मुदळ दिलेल्या बैलाचं हे खोंड आहे आणि आमच्याकडनं त्यांनी पाच हजार एक रुपये गाय भरण्यासाठी पैसे घेतलेले आहे.
हा हा. आणि आता सध्या काय किमतीला विकले ते त्याबद्दल सांगा जरा.
कुठले साहेब?
हे हे कितीला दिले तुम्ही?
हे आता आमचं खोंड एक लाख पासष्ट हजारला दिलेलं आहे आम्ही.
एक लाख पासष्ट हजार.
हां, आता पुढील चार पाच वर्षामध्ये ह्याचं काय किंमत सांगू शकत नाही आपण.
हा
ह्याच्यापेक्षा चार पाच पाचपटने जास्त जाणार आहे. आणि कसं आहे, आमचं क्षेत्र जास्त असल्यामुळे आम्हाला हे जास्त वेळ आम्ही सांभाळू शकलो नाही याला, त्यासाठी आले योग्य दर म्हणून आम्ही देऊन टाकलेलं आहे.
हा हा हा. तुम्हाला योग्य दर मिळाला म्हणून तुम्ही
हां, दिलेलं आहे. तरीसुद्धा अपेक्षा होती आमची दोन लाख एकावन्न हजारची आणि शेवटी शंकर.
हा तुमच्या वडिलाजवळ द्या, तुमचे वडील जरा दोन मिनिटं.
हा, बोला.
तुमचं पूर्ण मामा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा आणि काय आपलं खोंड या किमतीला गेले, अं, जे काही नवीन खिलार पालक आहेत त्यांना काय सांगाल?
आणि
जातवान जातीवंत वळू भरल्यावर काय फायदा होतो?
असलं नाही, माझं नाव सुरेश मल्लप्पा कारभारी, भंडारकोटेचा आहे मी.
हा. हा.
आणि असलं बा दहा बांधण्यापेक्षा असलं एकच बांधायला पाहिजे.
हा हा हा
हां, गाय बांधायचं असेल चांगलं आणि खिलार जातीचं एकदम एक जर बांधलं तरी सुद्धा चालतंय. हां, चालतंय.
हा हा
काय असं असं आहे म्हणजे चांगलं आहे त्याचं. ते असलंच एकच बांध, दोन बांधा, एक बांधा, म्हणजे किंमत मोजायला काय.
एकच सांभाळा पण अं, चांगलं
हां, चांगलं,
हा
चांगलं सांभाळा.
हां, क्वालिटी पाहिजे त्याला.
हा हा
हां
म्हणजे आईकडे जरा चला की जरा आईकडे आई इकडे जरा. सांगा तिच्याबद्दल. गाय
हां हां बोला.
गायबद्दल सांगा की गाय आहे.
हां, गाय आमचं मामाकडनं आम्ही घेतलेलं आहे.
हा हा हा
हां हां, मामाकडनं घेतलेलं आहे, त्याने दिलेलं आहे गाय आहे.
हा हा
आम्ही काय विकत घेतलेलं गाय नाही आहे, आमच्या मामाकडनं त्यांनी दिलेलं गाय आहे.
हा हा हा
हां
जरा गायबद्दल सांगा जरा. गाय अत्यंत रुबाबदार आणि जातीवंत मोठ्या मापाची गाय आहे सध्या. तुम्ही वळू म्हणजे का तीच का वळू निवडलेला त्याबद्दल जरा सांगा.
हो ग हां हां तीच वळू म्हणजे कसं श- शंभर टक्के हे शुद्ध गाय आहे आमची, प्युअर म्हणजे जातीवंत खिलार आहे.
हा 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 हा
आणि खिलार खिलार टू खिलार असल्यामुळं जन्माला येणारे खोंड आणि त्याच्यापेक्षाही मोठ्या भावाचं आणि मोठ्या उच्च गुणवत्तेचे खिलार बैल जन्माला येतात.
हा हा हा
दहा बा दहा बारा पंधरा गाय जर्सी करण्यापेक्षा मला हे आवडलेलं आहे.
हा
चार महिने दहा दिवसामध्ये मला एक लाख पासष्ट हजार रुपये मिळालेला आहे.
हा हा
आणि ह्याच्या बरोबर आहे तर दुसरा खोंड दिलेला आहे. पहिला सुद्धा खोंडच होता, नंतर सुद्धा आता हे खोंडच दिलेलं आहे.
हा
हे गाय म्हणजे आमच्या माझ्या आईपेक्षा ह्याला आम्ही जास्त मानतो.
हा हा आणि गाय अं, म्हणजे काय सध्या आता किती महिन्याची अं, असं त्या- दूध पिते का ते अजून?
हो, अजून दूध पिते खोंड आमचं ह्या गाईचं अजून आतापर्यंत चार महिने दूध पिलेलं आहे त्यांनी.
किती महिने त्यांनी दूध पिले आतापर्यंत?
आता आता आम्ही त्यांच्याकडं गाईसोबत एक दहा दिवस सोडणार आहे, परत आम्ही आमचे गाय आम्हाला रिटर्न देणार आहे.
हा चार महिने. हा
आम्ही आता गाय विकलेलं नाही,
बर. आता सध्या काय गाब आहे का गाय कसं काय?
आता अजून गाब नाही.
फोन झाल्यामुळे तुम्ही म्हणजे जरा उशिरा लावणार.
हा हा हो. आणि जोपर्यंत खोंड पित असतो तोपर्यंत आमची गाय गाबाला येत नाही.
हा हा
खोंड विकल्यानंतर महिनाभरामध्ये गाबाला येतो आणि प्रत्येक वेळेला आम्ही शंकर बिराजरकडांच जातो आम्ही.
हा हा
शंकर बिराजदारकडेच आम्ही जातो आणि त्यांच्याकडे गेलेले आतापर्यंत दोन्ही आमच्या दोन खोंड दिल्या, दोन्ही रँकर खोंडच आहेत आमचे. असे काय हा वळू वळूच आहेत, शंभर टक्के वळूचे.
म्हणजे वळू वळू क्षेत्रासाठी
जे आमची गाय आणि शंकर मामांची खोंड प्रत्येक जन्मणार म्हणजे वळूचेच जन्मणार.
हा गायची कॅटेगरी म्हणजे किती वेळा त्याला खोंड झाले आता ही सध्या जी दिलेली त्याबद्दल काय?
हे दुसरी खोंड आहे.
दुसऱ्या येताची.
हा, दुसऱ्या येताची खोंड आहे.
हा, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार सर.
आम्ही ते कारभार सावकारकडून आलो. ते खोंड बघून अं, ते काय एक लाख एक लाख पासष्ट हजारला घेतलं. आता काय न्यायचं आहे मग आता? हा, एक रक्कम दिले सावकारला. हां, एक लाख पासष्ट हजार दिले.
एक रक्कम एक लाख पासष्ट हजार आम्ही त्यांनी आम्हाला दिलेला आहे.
हां, ते खोंड ते आता काय सावकार चार महिने सांगितले, चार महिने तेच.
चार महिने दहा दिवस.
हां, चार महिने दहा दिवस. आम्ही काय तेलगाव तेलगावचं आहे मी. तेलगावातलं घेतलं कारभार सावकारकडून आम्ही. कोळी निलाप्पा करी कोळी. हां.
तर सध्या पाहत असलेला आपण खोंड जी काय आहे तो अं, महासिद्ध बिराजदार यांचा जातीवंत मोठ्या मापाचा जी काय वळू आहे त्या वळूची पैदास आहे. तर नमस्कार, अं, आपल्यासोबत सुधीर कारभारी म्हणजे या खोंडाचे मालक आहेत आणि मग त्या खोंडाबद्दल अधिक माहिती म्हणजे अजून काय पारख त्यांनी ब- त्या खोंडामध्ये होती ते मालक स्वतः अजून एकदा त्यांनी सांगणार आहेत. अं, नमस्कार.
नमस्कार सर.
हा.
खोंडाबद्दल सांगावं म्हटलं तर ह्या शंकर बिराजदार यांची खोंड आहेत ना, हा वळू, त्यांच्यापासून जन्मलेले जे खोंड आहेत त्यां त्यांच्यामध्ये फुर्ती भरपूर आहे.
हा, म्हणजे वळू. हा. हा. करंट.
फुर्तीमध्ये हा करंट, शॉर्टकट या म्हणायचं म्हणजे करंट एवढे आहे की ज जास्तीत जास्त फुर करंट असल्यामुळे हे आपलं खोंड पुष्कळ स्पीड आहे पळापळीमध्ये आणि उठावामध्ये आणि हा भरपूर चपळ आहे.
हा. हा. हा, चपळ आहे. हा हा
त्यासाठी हे एक नंबर आपलं खोंड आहे.
हा. आणि ह्याच वर्णन करा, म्हणजे कसं दिसतंय त्याने, काय त्याचं वय असून तरी त्याची उंची, लांबी, त्याची कांबळ, त्याचं म्हणजे रुबाब काय आहे त्याचा?
रुबाब म्हणजे आता वळू म्हणजे सर्वोत्कृष्ट सर्व गुण आहे. कुठले पण डाग न धब्बा, कुठं भवरा म्हणतो मराठीमध्ये आपण, कानडीमध्ये सुळी म्हणतो ते नाही.
हा. हा. हम्म.
आणि जसं पाहिजे तसं सर्वोत्कृष्ट म्हणायला काय, हा वळू क्षेत्रासाठी सर्वोत्कृष्ट आहे.
वळू क्षेत्रासाठी. हा.
आणि पुढील फ्युचरमध्ये मला वाटतं की हे अति हा हा वळूसारखाच सेम आणि त्याच्यापेक्षा उत्कृष्ट होऊ शकतो.
हा हा, त्यांच्या वळू त्यांच्या वळू सारखा सेम. हा हा.
धन्यवाद.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल तुम्ही. आणि सध्या.